हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मसाला Maggi कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर मी येथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो कट करून घेतला आहे बारीक, कोथिंबीर कट करून घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत. इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमी घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. इथं दोन चमचे सोया सॉस घेतला आहे, पोह्यांचा चमचा असतो ना तो दोन चमचे घेतलेत. आता कढईमध्ये तेल टाकले आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. तर पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत. पाहू शकता मी असे उभे कट करून घेतले आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा आहे तो घालून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं असतं. तर आप पाहू शकता आपण कांदा सर्व ह्याच्यात घालून घेतला आहे. आता हा कांदा मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे आपल्याला मऊसूत होतपर्यंत. आपला कांदा परतत आला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो कट करून घेतला आहे तो देखील यामध्ये घालणार आहोत. टोमॅटो देखील छान मऊ होतपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची Maggi खाल्ली असेल, पण खरंच अशा प्रकारे Maggi केली मसाला Maggi तर खरंच खूप झटपट होते आणि खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी Maggi मसाल्यामध्ये ज्या मसाल्याच्या पुड्या असतात ना ते मसाले यामध्ये घालून घेत आहे. तर मी दोन पॅकेट घेतले आहे Maggiचे, तर यामध्ये दोन पुड्या आहेत, तर मी दोन्ही पण पुड्या यामध्ये घालून घेणार आहेत. अर्धा चमचा बेडगी मिरची घालणार आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे. आता मसाले सर्व परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाले परतून झाले की यामध्ये आपण दोन चमचे सोया सॉस घेतला आहे तो देखील यामध्ये घालून घेणार आहोत आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण Maggi घेतली आहे ती देखील यामध्ये घालायची आणि छान परतून घ्यायची आहे Maggi. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील मला सांगा. आता याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला, तुम्हाला घट्ट हवी आहे की पातळ हवी आहे त्यानुसार घाला. तर मी ते दोन पॅकेट घेतले, त्याला दीड दीड ग्लास पाणी घालणार आहे.
तर मी इथे दीड ग्लास पाणी घालून घेतले. आता हे एकत्र सगळं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही बेतात घाला, कारण की मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि सोया सॉस टाकलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळं मीठ बेतानी घाला. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि एक पाच मिनटं आपण शिजून देणार आहोत. मॅगीला जास्त वेळ नाही लागत शिजायला आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायची सुद्धा काही गरज नाही आहे, ती अशी सुद्धा शिजून जाते. तर पाहू शकता आपली मॅगी शिजत आली आहे. तर तुम्हाला माझी आजची मसाला मॅगीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर भेटूया एक उद्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.